Shri Swami Samarth, Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. तर असं स्वामी समर्थांचा नामाचा जप करत मी अभिषेक करते. आणि आज गुरुवार आहे आणि प्लस त्यात पौर्णिमा आहे, बुद्ध पौर्णिमा, तर अभिषेक करते स्वामी समर्थांना. हे दही, दूध, मध आणि तूप, साखर असा याचा मी अभिषेक करते. आधी पाण्याने अभिषेक करून घेतला आणि नंतर ह्या पंचामृताने अभिषेक केलेला आहे. आणि आता पुन्हा जलाभिषेक करून घेते आणि मग पूजा करून घेणार आहे स्वामी समर्थांची आणि बाकी सर्व देवांची. आता देवाऱ्यामध्ये निरांजन ना आधी लावायचं असतं, पण मी आता लावते. सगळी देवांची पूजा वगैरे केली आणि लावते. तर आज गुरुवार आणि गुरुवारचं ना मी सगळं देवाऱ्यातलं काढलेलं. आणि काय होतं, फोटो वगैरे मागे ठेवताना निरांजनाला हात लागू शकतो, त्यामुळे मी काय केलं, आधी सगळी पूजा वगैरे करून घेतली आणि मग निरांजन ठेवून घेते आता. हा आता मी म्हणजे हे निरंजन जे लावते ते तेलाचं लावते, म्हणजे एक दिवा तेलाचा लावणार आणि एक नंतर जो लावणार तो तुपाचा लावणार. हा आता तेलाचा लावून घेतलेला आहे. आणि अजून आता फुलं घालायची आहे. देवाऱ्यात फुलं घातली ना की अगदी मस्त वाटतो देवारा, मन अगदी असं मस्त प्रसन्न वाटतं. नाहीतर फुलं नसली एखाद्या दिवशी, कारण होतं असं काही वेळेला एखाद्या दिवशी फुलं आपण आणू शकत नाही, तर त्यावेळेला देव्हाऱ्यात असं हे नाही वाटत, पण फुलं जर असली तर मस्त वाटतं, अगदी देव्हाऱ्याकडे बघत राहावं असं वाटतं. तर मी आता फुलं घालून घेते. आज बहुतेक मला सर्व प्रकारची फुलं मिळालेली आहेत, पण काही वेळेला असं होतं ना की एखाद्या वेळेला शेवंतीची म्हणजे शेवंतीचीच मिळतात, किंवा गुलाबाची तर गुलाबाचीच, किंवा ती पांढरी अशी अलीकडे मिळतात व्हाईट कलरची, ती तर तीच मिळतात. पण आज सगळ्या प्रकारची आणि सगळ्या प्रकारची फुलं मिळाली ना आपल्याला छान वाटते आणि ती छान वाटतो देवारा अगदी. तर इथे मी निरांजनाला म्हणजे दिव्याला पण फुल घालून घेतलं, घंटेला फुल घालून घेतलेलं आहे. आणि हे छोटेसे असे गजलक्ष्मी आहेत माझ्याकडे, तर त्यांनाही मी फुलं घालून घेतलेली आहेत. आता आरतीचं ताट तयार करून घेते.
तर त्यात हा आता मी दिवा लावला आहे, म्हणजे जे निरंजन लावले ते तुपाचं आहे, म्हणजे त्याने आरती वगैरे सगळं करत असते मी. तर हे तुपाचं आहे ते पण लावून घेतलं आहे. आणि त्यात आता अक्षता, हळदी कुंकवाचा करंडा आणि साखर, कारण आरतीचं ताट तसं ठेवायचं नाही, त्यात काहीतरी गोड ठेवायचं. तर मस्तपैकी आता उदबत्ती म्हणजे धूप वगैरे लावून घेतलेला आहे आणि एकदम छान वाटतं अगदी. आणि गुरुवारचा दिवस असला ना की मस्तच वाटतं अगदी. आता पूजा वगैरे झाली आहे, जेवण करून घेणार आणि संध्याकाळीच नैवेद्य वगैरे करून मग आरती करणार, बाकीच्या सगळ्या सेवा करून घेणार आहे. कारण आज पौर्णिमा पण आहे, गुरुवार आहे, त्यामुळे छान योग आलेला आहे, मस्तपैकी सेवा करता येणार आहे.
तर आज आहे गुरुवार, तर सगळ्यांना पहिल्यांदा श्री स्वामी समर्थ. आणि गुरुवार आहे आणि प्लस पौर्णिमा आहे, अगदी छान योग आलेला आहे. आणि गुरुवारचं मी आत्ता अभिषेक घालून घेतलेला आहे स्वामी समर्थांना, दर गुरुवारी घालून घेते. आणि त्यात पौर्णिमा आहे आणि दोन देवांना आणि दोन देवांना अभिषेक घालते. सर्व देवांना घालायचा असतो अभिषेक पौर्णिमे दिवशी, अमावास्ये दिवशी. आणि आता अभिषेक वगैरे झाला आहे करून आणि आता जेवण करायचं आहे. आणि संध्याकाळी मात्र मग नैवेद्य करणार आहे स्वामी समर्थांना, लक्ष्मीला आणि काही इतर ज्या सेवा आहेत त्या करणार. इथून मागे दर पौर्णिमेला मी काय करायची, सत्यनारायण घरच्या घरी करायची. मला वाटतं एक दीड वर्ष मी करत होते ते सत्यनारायण घरच्या घरी, आणि त्याला काही जास्त नाही लागत आणि त्याने फरक खूप पडतो, छान फरक पडतो. तर ते मी करत होते. पण आता काय करते, बाकीच्या आणि काही ज्या सेवा आहेत त्याच्यावर ते आपण करत होते, पण आता सत्यनारायण सध्या करत नाही आहे, बाकीच्या करते सेवा, त्या संध्याकाळी करणार आणि नैवेद्यही करणार. आता जेवण करायचं आहे, तर आता जेवण करून घेऊया. आज बुद्ध पौर्णिमा आहे, तर बुद्ध पौर्णिमेच्या सर्वांना शुभेच्छा. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते.
जेवण करून तयार झालेलं आहे, ताक केलेलं आहे कारण आणि अजूनही गरमी आहे, गरमी अजूनही कमी झालेली नाही. कोशिंबीर केलेली आहे मी, मिक्स सगळी ह्याची कोशिंबीर केली आहे, काकडी वगैरे कांदा सगळं मिक्स कोशिंबीर केली आहे. दही घातलेलं नाही, आता जेवायला बसतानाच घालून घेते. आणि भाकरी पण केलेल्या आहेत, कारण संध्याकाळी चपाती वगैरे काहीतरी गोड आणि नैवेद्याला करीन. आता भाकरी केलेत आणि हे पिठलं केलं आहे, पिवळं मिरचीच म्हणजे ठेचा आहे माझ्याकडे होता तो घालून केलेला आहे. आणि इथे प्रणवचं काय चाललं आहे, मी जेवण करत होते तेव्हा ह्याचे चाललं आहे, बॅट त्यांनी घरच्या घरी तयार केली आहे. बॅट बाकीच्या इतक्या सगळ्या चांगल्या खेळायला आहेत, पण त्या ठेवल्या आणि हे हे न केली आहे घरात तयार. तर आता सुट्टी आहे ना, तर घरात असं काहीतरी चालू असतं आणि मग घरात सगळा पसारा, पण म्हटलं करू देत काहीतरी आपलं.
तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुम्ही नवीनच चॅनलवर पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा किंवा अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.